राहुरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली. या घटनेच्या निषेधार्थ माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून त्यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून राहुरी तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या घटनेला 21 दिवस झाले, मात्र अद्यापही पोलीस प्रशासनाकडून आरोपीचा शोध लागत नाही. आरोपींचा तात्काळ शोध घेण्यात येऊन आरोपींची नावे जाहीर करावी या मागणीसाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी 14 एप्रिलपासून शहरातील शनी चौक येथे बेमुदत उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून दरम्यान काल दुसऱ्या दिवशी सायंकाळी तनपुरे यांची प्रकृती खालावल्याचे दिसून आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना सलाईन घेण्याचा सल्ला दिला, मात्र मेलो तरी चालेल पण शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या आरोपींना अटक झालीच पाहिजे असा पावित्र्य तनपुरे यांनी घेतला. दरम्यान तनपुरे यांनी उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी प्रयत्न केले, मात्र तनपुरे आपल्या निर्णयावर ठाम राहिले.
आपल्याला त्याच निजामशाहीत आणि आदिलशाहीत जगावे लागले असते. विचार करा, तो दिवस आणि आजचा. आणि शिवरायांनी सुद्धा
तनपुरे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज पुन्हा एकदा राहुरी शहर कडकडीत बंद पाळण्यात आला.
हेच नवी वाट जर निर्माण करायची असेल, ध्येय जर निर्माण करायचं असेल
व्यापाऱ्यांनी उपोषणाला पाठिंबा देऊन स्वयंस्फूर्तीने एक दिवस बंद पाळला आणि आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली.
तर आले ध्येय पूर्ण करायचे तर आलेल्या संकटांना आडवं जावंच लागेल.
दरम्यान अनेक संघटनांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर, राहुरी.